नमस्कार, मी अश्विनी जयतपाळ. navimumbaisawad चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष शुभम चौगुले यांचा वाढदिवस 2026 ऑगस्ट 2025 रोजी असून वाढदिवसाचे औचित्य साधून दिघा येथे ज्ञानदीप विद्यालयाच्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी समावेत शालेय वस्तूंचे वाटप करण्यात आले. तसेच त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांचा वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला. याशिवाय दिघा येथे किरण करंदीकर म्हणजे स्वराज्य युवा प्रतिष्ठान दिघा यांच्यामार्फत विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचे वाटप करून नागरिकांना गणपतीचे पुस्तक वितरण करण्यात आले. याशिवाय मेढकर येथे CCTV कॅमेऱ्याचे उद्घाटन सुद्धा संपन्न झाले. याचसोबत त्यांचा वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला. उपस्थित सर्व नागरिक आणि विद्यार्थ्यांनी शुभेच्छा देत त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना आभार व्यक्त केले.
सूर्या चंद्रा परी स्वराज उभारजी.
सोडून तुलाज मातीला तू जाग, उधळू दे आज उरी.
उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी. आता होऊन जाऊ दे साऱ्या जगाला, पाहू दे, पडू दे पाऊल पुढं. जरी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावर. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी.
सागरे मग प म ध प नि नि सा, सा रे नि ध म प ग म ग रे सा रे नि सा.
मनाशी ध्यास घेऊन आज तुडव वाट तू, चोखून देर तुझ तू सार तुडव वाट तू.
धगधगता श्वास आता बेभान पेटू दे, पडू दे पाऊल पुढं. सधी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज लावून. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. तुझ्या वार भावार कणा मराठीचा, तू कैवारी जी. तू अस्मिता कीर्ती, तू अभिमान मातीचा, तू शिवबाचा मावळा जी. ए नव्या युगाची पहाट, श्वासात नवनिर्माण, लहरून देऊ राजी. नव्या पर्वाची ही वाट, संकटांना देऊ मात, भिडवूया झेंडा गगनाशी.
देवीचा जागर घालू, हिमतीचं बळ हे मागू.
माणसाला माणूस की दे रे देवा माझ्या, जात पात गिरकावून दे. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावर. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. तू आभाळ आभाळ वादळ तुझा तू राजा, आसमानीच बळ धावजी.
तुझा तू तारा तेज ही तू, तूच निखारा आग ही तू. ओ तुझा तू तारा तेज ही तू, तूच निखारा आग ही तू. रोवून पायरा उभा संकटाला, वाटू दे हे आता साऱ्या जगाला. ढाल तू महाराष्ट्राची र भवानी तू समशेर, तळपून टाक पात वळखून हाक जी.
मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावून. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी.
हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुठं वाट मंदी बोचती त्याला. रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
जो वळखी तसे औक्ष म्हणजे मोठी लढाई, मोठी लढाई. अन हत्याराच फुलावाने घाव बिखाई, घाव बिखाई.
जो वळखी तसे औक्ष म्हणजे मोठी लढाई, अन हत्याराच फुलावानी घाव बिखाई. गळ्यामंदी पडल त्याच्या माळी जयाची, गळ्यामंदी पडल त्याच्या माळी जयाची. तू चाल पुढं, तू चाल पुढं, तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. मन सुद्धा तुझा गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची. मन सुद्धा तुझा गोष्ट हाय पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
अन हत्याराच फुलावाने घाव बिखाई, घाव बिखाई.
जो वळखी तसे औक्ष म्हणजे मोठी लढाई, अन हत्याराच फुलावानी घाव बिखाई. गळ्यामंदी पडल त्याच्या माळी जयाची, गळ्यामंदी पडल त्याच्या माळी जयाची. तू चाल पुढं, तू चाल पुढं, तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. मन सुद्धा तुझा गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची. मन सुद्धा तुझा गोष्ट हाय पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी
खरंच आज ही अभिमान वाटणारी गोष्ट आज इथं आमचे युवा विभाग प्रमुख नरेश मेढकर यांनी आज इथं करून दाखवलं आहे. आज दिवानाका परिसर इथं त्यांनी आज सुरुवात तर केली आहे 25 कॅमेरापासून, पण आपले सर्वच आपले कार्यकर्ते आहेत, त्यांनी पण आता ठाम घेतलं की पूर्ण परिसर, पूर्ण दोन्ही वॉर्ड असतील ते पूर्ण ते CCTVने भरायचे आहेत आणि नक्कीच त्यांनी जे बोललेलं आहे ते करून दाखवलं आहे. त्यासाठी जे काही पाठबळ असेल ते चौगुले साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही नक्कीच त्यांना देऊ. तसंच आज तुम्ही बघू शकतात की लोकांचं हे प्रेम आहे, त्या प्रेमामुळे आज एवढे आज गर्दी इथं जमते आणि आज आपण एवढे कार्यक्रम घेतो आहे. आणि मी हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो की असेच कार्यकर्ते अजून घडावे आणि असेच लोकांचं पुण्य हो, आपल्या हस्ते हो, हेच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. खरंच आज आम्ही कामं करतो, दिवस रात्र लोकांसाठी आम्ही झटतो आणि ह्या छोट्या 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 गोष्टी असतात की ज्याने आम्हाला आनंद भेटतो. आज कुठेतरी असं वाटतं की कामाला आपल्याला पोचपावती भेटली. आज माझा एक कार्यकर्ता आज CCTV लावून दाखवतो, जिथं महापौरनी कधी 25 वर्षात, हा महापौरचा वॉर्ड असून त्यांनी 25 वर्षात कधी कुठलं CCTV लावला नाही, कुठल्या लोकांना सुविधा दिली नाही. पण आज एक माझ्यासोबतचा माझा मित्र, माझा कार्यकर्ता, आज त्यांनी आज ही करून दाखवलं आहे आणि हे 25 वर्षात कधी घडलं नाही. उलटं महापौरनी या वॉर्डाला 25-50 वर्ष पाठी नेलं आहे. आज इथं लोकांना खेळण्यासाठी कुठली सुविधा नाही, मुलांना क्रिकेट खेळण्यासाठी कुठला ग्राउंड नाही. आता आपण ज्या परिसरात आपण आज हा कार्यक्रम घेतोय, हा गणपतीचा मंडप आहे. आज गेल्या 25 वर्षापासून इथं आज गणपती लागतोय, पण आता परत आम्हाला कळायला आलं की इथं आता STP वॉर्डचं ते STP प्लांटचा आज ते इथं प्लॅनिंग करतायत. खरं तरी खूप दुर्दैवी गोष्ट आहे. त्यांना मी एवढंच सांगू इच्छितो की लोकांना तरी जगून द्या, का आता लोकांना कुठे जाणून देणार तुम्ही, कारण की लोकांना आता फिरायला पण जागा राहिली नाही, कुठलं एक बेसिक गार्डन पण नाही आहे. तसंच मी परत एकदा मी नरेशला शुभेच्छा देतो त्या पुढच्या वाटचालीसाठी, असंच त्यांनी कार्य करावं हीच मी त्याला विनंती करेन. दरवर्षीप्रमाणे आपण ह्या वर्षीसुद्धा आपण दिव्यांग असतील त्यांना आपण दिव्यांगांना आपण शिधा वाटप केलं आहे. तसंच शाळे मुलांना आपण शालेय वस्तू असतील, नोटबुक असतील, पॅड असतील, तसेच आपण आरतीचे पुस्तक हे सुद्धा आपण आज इथं माझ्या वाढदिवसानिमित्त आपण वाटप केलेलं आहे. आणि असंच दरवर्षी आपण कार्य करत राहू आणि लोकांना जे जे काही गरजू गोष्टी असतील ते कसे पोचावे आणि माझ्या वाढदिवसानिमित्त आपण कसं चांगला उपक्रम घेऊ हेच मी दरवेळेस प्रयत्न करत असतो. आणि असंच लोकांचं साथ माझ्यासोबत असेल तर अजून ह्यापेक्षा मोठे मोठे उपक्रम आपण घेत राहू. धन्यवाद.